ज्या विद्यार्थ्यांना गणित विषयामधले मार्क वाढवायचे आहेत किंवा जे विद्यार्थी स्पेसिफिकली 5वी ते 10वीपर्यंतचे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्याही एक्झामची तयारी करत असाल, Navodaya, scholarship, NMMS, MTSC, NTSC किंवा शाळे लेवलची कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे किंवा तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला एक नेसेसरी भाग आहे गणितामधलं, कमीत कमी तुम्हाला एवढं आलं पाहिजे अशी एक अट असते आणि तो भाग घेऊन आपण एक कोर्स तयार केलेला आहे. 60 डिफरंट टॉपिक्स आहेत, 60 वेगवेगळे भाग आपण एकत्रित करून एक मॅथमॅटिक्स कोर्स तयार केलेला आहे, ज्याला basic mathematics course level 1 आपण नाव दिलेलं आहे. ज्याच्यामध्ये वेगवेगळे 60 पॉईंट असतील. त्याच्यामध्ये काय काय असतील तर त्याच्यामध्ये 5 भाग केले. त्याच्यातला पहिला भाग हा आहे जो नंबरशी रिलेटेड आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त नंबर दिसतील. मग ते फ्रॅक्शन असेल, डेसिमल फ्रॅक्शन असेल, त्याचं multiplication, division, HCF, LCM, fraction वगैरे हा भाग तुमचा पहिल्या भागामध्ये येईल. नंतर दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला अल्जेब्राशी रिलेटेड असेल, तुम्हाला व्हेरिएबलसोबत खेळता आलं पाहिजे, रेशो प्रोपोर्शन असेल, ओके, हा भाग तुम्हाला याच्यामध्ये अल्जेब्राशी रिलेटेड दुसऱ्या भागामध्ये शिकता येईल. तिसऱ्या भागामध्ये तुम्हाला जॉमेट्री शिकता येईल. जॉमेट्री मुलांना अवघड जाते, ट्रँगलचे टाईप असतील, क्वाड्रिलॅटरलचे टाईप असतील, पॅरलल लाईन असतील, ओके, सर्कलपर्यंत आपण तिथं जाणार आहोत, त्याच्या प्रॉपर्टी वगैरे या ठिकाणी घेणार आहोत. चौथ्या भागामध्ये आपण त्याच्याशी जॉमेट्रीशी रिलेटेड तुमचं मेन्सुरेशन आहे, म्हणजे एरिया असेल, सरफेस एरिया असेल, व्हॉल्यूम असेल, कॉर्डिनेट जॉमेट्री असेल, हा सर्व भाग तुमचा मेन्सुरेशनमध्ये होणार आहे. आणि लास्ट भागमध्ये तुम्हाला ग्राफ काढता आला पाहिजे किंवा ग्राफ ओळखता आला पाहिजे, त्याच्यामध्ये दिलेल्या गोष्टी तुम्हाला काढता आल्या पाहिजेत, प्रॉफिट लॉस पाहिजे, ओके, बार ग्राफ वगैरे असतील, त्या सर्व तुमच्या गोष्टी या ठिकाणी कव्हर होणार आहेत. म्हणजे जवळपास 8वीपर्यंतचा सिलेबस या ठिकाणी तुमचा कव्हर होणार आहे. नेसेसरी भाग गणितामध्ये कमीत कमी एवढं तुम्हाला आलं पाहिजे तरच तुम्ही पुढची तयारी करू शकता, असा भाग या ठिकाणी आपण घेतला आणि तो भाग आपल्याला 45 दिवसामध्ये कव्हर करायचे. मग एका एका दिवशी कदाचित 2 पॉईंट होतील, 3 पॉईंट होतील, जे छोटे छोटे असतील ते 1-2 आपण घेऊ, पण काही मोठे टॉपिक असतात ते एका दिवसामध्ये एकच घ्यावं लागेल आपल्याला. मग दररोज लाईव्ह क्लास असेल, माझ्यासमोर स्क्रीन आहे, तुम्ही जे समजलं नसेल तर चार्टमध्ये विचारू शकता, मी त्याच्यात लगेच तुम्हाला आन्सर देईन त्याचा, आणि नंतर तुम्हाला होमवर्कसुद्धा असेल. असं आपण 45 दिवसामध्ये कव्हर करायचं. जर कव्हर नाही झालं तर आपण त्याला टाईम वाढवू त्याचा. याची टोटल फीस 999 आहे. तुम्ही खाली दिलेले जो WhatsApp नंबर आहे त्याच्यावरती क्लिक करा, मेसेज येईल तुम्हाला, ते लिंक येईल आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप गायडन्स केलं जाईल की कशा प्रकारे तुम्हाला तिथं कोर्समध्ये जॉईन करायचं आहे. लाईव्ह क्लासमध्ये आपण भेटूत आणि हे सर्व डिफरंट टॉपिक्स या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर भेटूयात आपण ऑनलाईन लाईव्ह क्लासमध्ये.